बोथडी तालुका किनवट येथील सराफा व्यापाऱ्याच्या डोळ्यात मिरचीपूड टाकून सोना चांदीचे दागिने व नगदी रुपये लुटणारी टोळी मुद्देमालासह ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा नांदेडची कारवाई. दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेसहा वाजता फिर्यादी हा त्याच्या सराफ दुकान बंद करून सोने चांदीचे व नगदी पैसे असलेली बॅग घेऊन घराकडे जात असताना त्यास बोथडी गावचे रेल्वे अंडर ब्रिज येथे फिर्यादीच्या डोळ्यात मिरचीपूड टाकून त्याच्याजवळील सोने चांदीचे दागिने व नगदी असे एकूण सात लाख अठ्ठावन्न हजार सहाशे पंचावन्न रुपयांचा माल जबरीने चोरून नेला. यावरून पोलीस स्टेशन किनवट येथे गुन्हा रजिस्टर नंबर वीस दोन हजार चोवीस कलम तीनशे ब्याण्णव चौतीस भारतीय दंडविधानप्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या आरोपीचा शोध करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक साहेब यांनी स्थानिक गुन्हे शाखा नांदेड यांना दिले होते. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री उदय खंडेराय यांनी सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध करण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक आनंद विचेवार यांची एक टीम नेमण्यात आली होती. सदर टीमने मौजे बोथडी गावात भेट देऊन तेथील माहितीगार यांच्या मदतीनं आरोपीचा शोध घेऊन गोपनीय माहितीगार नेमून गोपनीय माहिती घेतली असता माहिती मिळाली की संशयित इसम नामे किशोर उर्फ बारक्या सोळंके हा गुन्हा घडल्यापासून फरार होता. त्यावरून त्याचा शोध घेतला असता दिनांक सतरा चार दोन हजार चोवीस रोजी रात्री तो रेल्वे स्टेशन नांदेड परिसरात आल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक श्री बिचेवार यांच्या टीमला मिळाली. त्यांनी त्या शतापीनं ताब्यात घेऊन गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने सांगितलं की त्याचा मित्र बाबुराव त्र्यंबक शहाणे राहणार बोधडी याने त्याचा भाऊ दत्ता शहाणे याने बाबुराव शहाणे यांच्या दुकानाच्या बाजूला सराफ दुकान टाकल्याचा त्याच्या मनात राग होता. सदर दत्ता शहाणे याचा जाण्याच्या व येण्याच्या मार्गाची रेकी करून त्याच्याजवळील सोने चांदीची बॅग लुटण्याचा आरोपी किशोर उर्फ बारक्या व बाबुराव शहाणेंनी कट रचून आरोपी नामे संतोष पी शिवाजी मुंडे वय बत्तीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार शिवशंकर नगर गोकुंदा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड, दिलीप व्यंकटी मेटकर राहणार वडार गल्ली मुदखेड यांच्या मदतीनं सदरची जबरी चोरी केली असल्याची कबुली दिली. त्यावरून आरोपी नामे किशोर उर्फ बारक्या पी तानाजी सोळंके वय पंचवीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार अकोली, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ, हमू आबादी बोधडी. दोन संतोष पी शिवाजी मुंडे वय बत्तीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार शिवशंकर नगर गोकुंदा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड, बाबुराव त्र्यंबक शहाणे वय एकोणपन्नास वर्ष, व्यवसाय व्यापार, राहणार शास्त्रीनगर बोधडी, तालुका किनवट यांचा शोध घेऊन त्यांच्याकडून सोन्या चांदीचे दागिने किमती सहा लाख तेवीस हजार पंधरा रुपयांचे व नगदी रुपये तीस हजार असं एकूण सहा लाख त्रेपन्न हजार पंधरा रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला व दिलीप व्यंकटी मेटकर राहणार मुदखेड याचा शोध घेतला, पण तो पळून आला नाही, याचा शोध चालू आहे. वरील तीन आरोपी यांना पोलीस स्टेशन किनवट येथे पुढील तपासकामी देण्यात आला आहे. सदरची कारवाई ही माननीय श्रीकृष्ण कोकाटे पोलीस अधीक्षक नांदेड, श्री अविनाश कुमार अप्पर पोलीस अधीक्षक नांदेड, श्री खंडेराव धरणे अप्पर पोलीस अधीक्षक भोकर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री उदय खंडेराय पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा, पोलीस उपनिरीक्षक श्री आनंद बिचेवार, पोलीस अंमलदार गंगाधर कदम, सुरेश घोगे, मोतीराम पवार, तानाजी अळगे, महेश बडगू, मारुती मोरे, गजानन बयनवाड, उदयसिंग राठोड, संजीव जिंकलवाड, चालक मारुती मुंडे, कलीम शेख यांनी पार पाडली. सदर पथकाचे माननीय पोलीस अधीक्षक यांनी कौतुक केलं आहे.
फार महत्वाची गोष्ट आहे.
मुद्देमाल आरोपी पकडला जातो, परंतु आरोपीचा मुद्देमाल जर फिर्यादीला परत मिळाला नाही तर त्याचा फायदा त्याला, परंतु यामध्ये लाख त्रेपन्न हजार पंधरा रुपयाचा मुद्देमाल सुद्धा आपण रिकव्हर केले. या अनुषंगाने फक्त आम्ही वारंवार सूचना देत आहोत की भारत फायनान्स कंपनी एक कंपनी आहे ज्यांना आम्ही वारंवार सूचना दिलेल्या आहेत किंवा तुमचा कॅश जे फिरतायत लोक घेऊन कॅश घेऊन येतात त्यांनी पोलीस स्टेशनला कळवावं की मी हे कॅश घेऊन येणार आहे, जाणार आहे, एस्कॉर्ट द्यायला पण त्यांना तयार आहोत. तसेच सोनारांना पण आम्ही सांगितलेलं आहे की तुम्हाला जर काही मदत लागत असेल, काही वाटत असेल तर आम्हाला कळवा, परंतु ते त्यांच्याकडून थोडासा कोऑर्डिनेशन होत नाही आणि त्यामुळे या घटना घडण्यास संधी मिळते. तर या मारा माध्यमातून आम्ही परत एकदा विनंती करत आहोत सगळ्या व्यापाऱ्यांना आणि यांना की जे रुटीन प्रमाणे एकाच मार्गाने एकाच पद्धतीने ह्यूज ट्रान्झॅक्शन करतात त्यांनी लोकल पोलीस स्टेशनची मदत घ्यावी. ज्यावेळेस रात्र अपरात्र असेल किंवा सोबत काहीतरी सोबत ठेवावं एखाद दुसरा माणूस आणि एकच रुटीन फॉलो करू नये. बाकी आमच्याकडे सांगण्यासारखं फार काही नाही. धन्यवाद.
दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार चोवीसमध्ये पोलीस स्टेशन हा किनवट हद्दीमधील बोधडी या गावामध्ये एक अ, दत्ता शहाणे हे जे फिर्यादी आहे हे आपलं दुकान बंद करून दुकानातील सोन्याचे दागिने, सोन्या चांदीचे दागिने आणि पासष्ट हजार रुपये नगद असे घेऊन आपल्या घरी परत जात असताना त्या ठिकाणी त्यांचे अ, डोळ्यामध्ये मिरची पूड टाकून त्यांचे बॅग हिसकावून अ, त्यांचे एकूण सात लाख अठ्ठावन्न हजार सहाशे पंचावन्न रुपये ची दागिने आणि पैसे असे चोरून नेले होते. तर सदर गुन्ह्यामध्ये अ, पोलीस स्टेशन किनवट या ठिकाणी गुन्हा वीस अब्लिक चोवीस कलम तीनशे ब्याण्णव चोवीस चौतीस याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर सदर गुन्हा हा अ, बऱ्याच मुद्देमाल गेल्यामुळं पोलीस स्टेशन किनवट यांच्याकडून पण प्रयत्न झाले. त्यानंतर एल सी बीची टीम पी एस I Pichewar आणि त्यांच्यासोबत आम्ही चार कर्मचारी अशी टीम ह्या गुन्ह्याच्या शोधकामी दिली होती. तर त्यांनी किनवट येथे म्हणजे दोन चार दिवस मुक्काम करून त्या ठिकाणी त्यांनी बरीच गोपनीय माहिती काढली. त्यावरून बारक्या याच्यामधला जो आरोपी आहे किशोर बारक्या तानाजी सोळंके हा गुन्हा घडल्यापासून फरार होता. त्यामुळे आम्ही त्याच्यावर जास्त फोकस करून त्याचा शोध घेतला. तर तो काल किनवटला मिळून आला. त्यानंतर त्याच्यावर विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की त्याच्यासोबत संतोष मुंडे हा राहणारा गोकुंदा किनवटचाच आहे आणि बापूराव शहाणे हा जो फिर्यादीचा नातेवाईक आहे, ह्या सर्वांनी मिळून आणि यातला एक आरोपी जो तिसरा आहे दिलीप मेटकर हा फरार आहे. तीन आरोपी यामध्ये आट-, आपण अटक केलेली आहे त्याच्या सांगण्यावरून आणि याच्यामध्ये एकूण सहा लाख तेवीस हजार अ, पंधरा रुपये आपण यामध्ये अ, जप्त केलेले आहे. यामध्ये नगदी तीस हजार रुपये आणि इतर.